दैनिक SUPER BHARAT मराठी वृत्तवाहिनीवर मी आशिष बडवे आपले स्वागत करतो.
पाहूया आजचा स्पेशल रिपोर्ट.
केंद्रीय पर्यावरण व हवामान बदल मंत्रालयानं अधिसूचित केलेल्या सुधारित प्लास्टिक कचरा व्यवस्थापन नियम 2021 नुसार राज्यातील एक वेळा वापर प्लास्टिकच्या काही वस्तूंवर सध्या बंदी आहे. तसेच नवीन शासन नियमानुसार 120 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिक पिशव्यांना देखील वापरास बंदी आहे. पण सध्या पुसद बाजारपेठांमध्ये प्लास्टिक पिशव्यांचा वापर हा मोठ्या प्रमाणात होत आहे. भाजी, फळ आणि किराणा माल विक्रेते यांच्याकडून नागरिकांना प्लास्टिक पिशव्यांमध्ये दुकानातील सामान दिले जात आहे. त्यामुळे पुसदसह पांढरकवडा व जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्ये प्लास्टिक प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. ही बाब लक्षात घेता पुसद येथील काही पर्यावरणप्रेमी संघटनांनी प्रदूषण संरक्षणासाठी काम सुरू केले आहे. गीताई केंद्राच्या शैला सावंत या मागील बऱ्याच वर्षापासून प्रदूषण विरोधी काम करत आहेत. त्यांच्यासोबतच काही सामाजिक संघटना एकत्र येऊन त्यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांचे प्रतिनिधी बहादुरे यांना दिनांक 22 जुलै 2025 रोजी निवेदन दिले. यावेळेस गीताई केंद्राच्या शैला सावंत, अतुल श्रीवास्तव तसेच गजानन जाधव, अनंता चतुर, धनंजय आगाम, अमोल गंगात्रे, मिशन ग्रीन भवानी माता टेकडीचे रमेश डंबोळे, अमित हटवार, विनोद शिंदे, जयसिंग राठोड, शांतीसागर इंगोले, स्वप्नील देशमुख, अमोल उबाळे पाटील, यशवंत देशमुख, सत्यम महाजन साखरकर, प्रतिभा कुशवाह, रामदास सावळे, अविनाश शेट्टे, विनायक जोगदंड व सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते.
आपल्या हातात आहे की बाकीचं प्रदूषण आपण टाळू शकत नाही. थर्मल पॉवर स्टेशन हे मोठे कारखाने आहेत, पण जास्तीत जास्त प्रदूषण होतं ह्या कॅरी बॅग आहे. त्या सहज उपलब्ध होत आहेत आणि लोकांना ते फुकट मिळत आहेत आणि भरपूर मिळत आहेत आणि ते कचऱ्यात जात आहेत. आपण त्याचं व्यवस्थापन करू शकत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यावरती वापरावरती आणि ह्याच्यावरती बंदी आणली तर वापरू द्यायचं नाही आणि वाटायचं पण नाही दुकानदारांनी सुद्धा. आम्ही जनतेमध्ये जाऊन रोज सकाळी ह्या पिशव्या वाटण्याचा प्रयत्न करत आहोत. या अशा कॅरी बॅगा देत आहोत. प्रत्येकाला विनंती करण्यासाठी हे पत्रकही देत आहोत. हे पत्रक आणि ही पिशवी तुम्हालाही देत आहोत. आम्ही म्हणतो की ही खिशात ठेवा, एक ही सवय लावा आणि सवय लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, पण जनतेचे प्रयत्न कमी पडतात. जनता सगळ्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही जेवढं प्रशासन पोहोचू शकतं. म्हणून आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुमचा एक आदेश आमचे खूप श्रम वाचवणार आहे. आम्ही एवढे मोठे सगळे लोक हवे तेवढे प्रयत्न करू आणि एक करायचं आहे की वर्षभरात पुढच्या 5 जून पर्यंत आपलं पुसद स्वच्छ आणि सुंदर दिसलं पाहिजे. बाकी आमचा काहीही उद्देश नाही, कुणाला त्रास होणार नाही आणि सगळ्यांची सोयी होईल, पर्यावरणीय रक्षण होईल, आरोग्याचाही प्रश्न मिटेल आणि बाहेरून येणाऱ्याला जरा पुसद छान आहे असं वाटेल.
SUPER BHARAT व्हिडिओ चॅनल करिता सिद्धार्थ कदम, तालुका प्रतिनिधी, पुसद. बेल आयकॉन दाबा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा.